चला, सगळ्यांनी सपोर्टसाठी उभं राहा. आम्ही सारसोळकर. चला, एकदा जोरदार आवाज देऊया. बोल बजरंग, अरे बोल बजरंग. आम्ही सारसोळकर गोविंदा पथक 7 थरांसाठी यशस्वी सलामी देतील आणि कोपरखैरणे टीमने पांढरं निशाण भडकवलं की आम्ही 6 पर्यंत थांबणार आहोत. आणि आता सारसोळे टीमला, सारसोळे गोविंदा पथकाला इथे पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी जिंकण्याची संधी आहे आणि या संधीचं सोनं केलं जाईल का काय? पापे सामलखे, संतोष सिंग. यस, अजून कॉम्पिटिशन मध्ये आमचा यजमान गोविंदा पथक आहे. घरच्या मैदानावर आमचा खेळ देखील तितकाच चांगला असेल. त्याआधी आम्ही सारसोळकर गोविंदा पथक, काय अप्रतिम मानवी मनोरे, मराठी माणसाचा सण.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, एकविरा माता की जय, एकविरा माता की जय, गणपती बाप्पा.
7 थरांची यशस्वी सलामी. आम्ही सारसोळकर अभिमानाने सांगतोय. आयटम पाहू शकाल, यशस्वी चढाई, यशस्वी उतरत असताना काय स्पीड आहे. अगदी जसप्रीत बुमरा प्रमाणे वेगाने हा गोविंद पथक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या गोविंद पथकासाठी. या गोविंद पथकासाठी एक म्युझिक तर बनतंय.